नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. ह्या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या दोन इंडेक्ससोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, ह्यासारख्या अनेक विषयांची अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता, मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो की ओपनिंग जे झालं हे गॅप अप ओपनिंग झालं, बरोबर. गॅप अप ओपनिंग झालं, ओपनिंग ह्या ठिकाणी झालं. ओके, मी खालच्या बाजूला तुम्हाला आठवत असेल तर ही पहिलं लेवल, दुसरं, तिसरं आणि चौथं अशी चार टार्गेट खालच्या दिशेनं दिलेली होती, बरोबर. तर त्यामुळे ओपनिंग जरी गॅप अप झालं तर अशा वेळेला आपल्याला काय असतं, थोडा वेळ सावध राहायचं असतं, थोडा वेळ वाट बघायची असते. कारण जर मार्केटचा ट्रेंड खाली जरी असेल आणि समजा चुकून गॅप अप ओपन झालं तर ज्या वेळेला खाली यायला लागणार त्यावेळेला आपल्याला ती टार्गेट्स बघायला मिळणार. तर तुम्ही बघू शकता गॅप अप ओपन झालं, वर गेलं, अगदी इथला हाय सुद्धा मोडला होता थोड्या वेळासाठी, मात्र त्यानंतर जे सेलिंग आलं, आता हे कशासाठी होतं तर हे ट्रॅप करण्यासाठी होतं, बरोबर. म्हणजे जे मार्केटमध्ये मोठे प्लेयर्स असतात, ज्याला आपण ऑपरेटर म्हणू शकतो, स्मार्ट मनी म्हणू शकतो, बरोबर, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणू शकतो, डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणू शकतो, HNI म्हणू शकतो, ह्या सर्व लोकांना काय करायचं होतं, किंमत खालीच न्यायची होती. पण आपल्यासारख्या रिटेल ट्रेडर्सना ट्रॅप करण्यासाठी गॅप अप ओपन केलं गेलं, वर जातंय असं दाखवलं गेलं, बाय करून घेतलं गेलं आणि मग सेल केलं गेलं, बरोबर. त्याला पंप अँड डंप असं म्हटलं जातं. त्या पद्धतीनं आपल्याला ही मुवमेंट लक्षात येईल. आता मी जर तुम्हाला खालच्या बाजूनं, बरं ही सुद्धा आपण ज्या टार्गेट्स दिली होती ही आपल्याला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन ह्यानुसार दिलेली होती, तर त्यामुळे खालच्या दिशेनं जाण्याची शक्यता खूप जास्त होती आणि त्याच पद्धतीनं होताना आपल्याला बघायला मिळालं. आता तुमच्या पुढे प्रश्न पडेल की सर तुम्ही ही जी टार्गेट दिली होती ही टार्गेट आपल्याला तसं बघायला गेलं तर ज्या प्रकारची मुवमेंट झाली त्या पद्धतीनं ही छोटीच होती, तर तुम्हाला जर लक्षात आलं तर तुम्ही बघू शकता की ही चारही टार्गेट मिळून जवळजवळ 100 पॉईंट निफ्टीमधले होते आणि जर आपल्याला 100 पॉईंट मिळत असतील निफ्टीमध्ये तर ते खूप जास्त मोठं टार्गेट आहे असं आपण म्हटलं पाहिजे. जनरली तुमच्या लक्षात येईल, आदला दिवस तुम्ही बघा, आदल्या दिवशीची कंप्लीट मुवमेंट बघा, तुमच्या लक्षात येईल जेमतेम 100 पॉईंटची झालेली होती. अशा वेळेला 100 पॉईंटचं टार्गेट म्हणजे आपल्यासाठी ते खूप होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की थोडीशी प्राइस ॲक्शन, थोडासा कॉमन सेन्स आपल्याला याच्यामध्ये वापरायचा असतो. आता तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतो. अशा वेळेला आपण कशा पद्धतीनं ट्रेड करू शकतो, तर टार्गेट एवढीच आहेत, हे शेवटचं टार्गेट आहे, बरोबर. पण आपल्याला लक्षात आलं की खूप मोठी कॅन्डल इथे बनलेली आहे. पहिली कॅन्डल जी रेड बनली ती खूप मोठी बनली, पहिली कॅन्डल ग्रीन बनली, पण जी रेड पहिली बनली ती खूप मोठी बनली. जनरली काय करायचं असतं, अशा वेळेला खूप मोठी बनली की त्याच्या 50%च्या थोडंसं वर आपला स्टॉप लॉस ठेवायचा असतो आणि आपल्याला ट्रेड करायचा असतो. त्यानंतर आणखीन एक कॅन्डल बनली, बरोबर. आता ही सुद्धा रेड कॅन्डल बनली, मग अशा वेळेला काय, ही पण खूप मोठी बनली. आणि मी ह्यापूर्वी सुद्धा अनेक वेळा सांगत आलो आहे की अशा छोट्या छोट्या जोपर्यंत रेड कॅन्डल बनतायत तोपर्यंत मार्केटमध्ये सेलिंग येणार नाही. सेलिंग येण्यासाठी अशा रेड कॅन्डल बनल्या पाहिजेत तर मार्केटमध्ये सेलिंग येतं. इथला स्टॉप लॉस तुमचा कधी हलवायचा, ज्यावेळेला ही दुसरी कॅन्डल सुद्धा पूर्ण बनली, काहीही करायचं नाही, ह्या कॅन्डलच्या 50%ला स्टॉप लॉस ठेवून द्यायचा. त्यानंतर परत खाली आलं, इथे काय करायचं मात्र, इथे आपल्याला लक्षात येईल की ही जी कॅन्डल आहे, मी थोडंसं तुम्हाला वर सरकवून दाखवतो, ही जी तिसरी कॅन्डल आहे ह्या ठिकाणी काय झालं, ह्या ठिकाणी आपल्याला खाली गेलं आणि ऑलरेडी 50%च्या वर आलंय, बरोबर. इथे कॅन्डल संपते इथे, तर आपल्याला अशा वेळेला काय करायचं आहे, आपला जो इथे कुठेतरी 50%ला असणारा स्टॉप लॉस आहे तो ह्याच्या वर आणायचा, कारण ही ऑलरेडी 50%पेक्षा जास्त रिकवर झालेली आहे. मग आता 50%ला आपण स्टॉप लॉस नेक्स्ट कॅन्डलसाठी ठेवू शकत नाही, मग ह्याच्या वर आणायचा, बरोबर. त्यानंतर काय झालं, परत ही कॅन्डल बनली, ह्याच्या 50%च्या आसपास आणायचा, इथे कदाचित आपला स्टॉप लॉस हिट झाला असता आणि आपण जे इथे बाहेर पडणार होतो त्याच्याऐवजी ह्या लेवलला बाहेर पडलो असतो, बरोबर. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी ज्या वेळेला विश्लेषण केलं होतं गुरुवारी शुक्रवारसाठी, त्यावेळेला मी तुम्हाला त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगितलेली होती की हे जे दुसरी लेवल आहे ह्याला फार महत्त्व आहे. 24,200च्या खाली गेल्यानंतर 24,204च्या आसपास ही लेवल आहे, 24,204 205च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे ह्याच्या खाली जर किंमत टिकायला लागली तर ती सेल ऑन राईज असं निफ्टीमध्ये त्याचं नेचर होणार. सेल ऑन राईज याचा अर्थ काय, जेव्हा जेव्हा बाउन्स येणार सेल करायचं आहे, बरोबर, असं त्याचं नेचर होणार. आणि त्या पद्धतीनं तुम्ही इथे बघितलं तर बाउन्स आला, सेलिंग झालं, त्यानंतर काय झालं, आता जर आपण थोड्या मोठ्या पर्स्पेक्टिव्हनं बघितलं तर खूप मोठं सेलिंग झालं होतं, त्यामुळे एक छोटा बाउन्स अपेक्षित होता. आता हा छोटा नव्हता, हा खूप मोठा बाउन्स होता, पण तरीसुद्धा तुमच्या लक्षात येईल की सेल ऑन राईज होऊन शेवटी पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल की इथे समजा परत जरी तुम्ही एंट्री घेतली असती या ठिकाणी, बरोबर, इथे बाहेर पडलं, परत ही इनसाइड कॅन्डल बनली, इनसाइड कॅन्डलच्या लोला बाहेर पडलं, परत आपण काय करत जाऊ शकलो असतो की इथे एंट्री घेतली होती, आपण इथे बाहेर पडलो असतो, म्हणजे इथून एवढं आपल्याला त्याच्यामध्ये आणखीन प्रॉफिट मिळवता आलं असतं. तर ह्या पद्धतीनं, कारण ह्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला बाहेर पडायचं होतं. तर मग अशा वेळेला आपल्याला लक्षात येतं की जरी अशी मोठी मुवमेंट जरी झाली तरी आपण काय करू शकतो, ह्या पद्धतीनं त्या ट्रेडमध्ये राहू शकतो आणि ज्या वेळेला आपल्याला रिव्हर्सल दिसायला लागेल त्यावेळेला आपल्याला नियम लावून त्यातनं बाहेर पडता येतं. आता हे झालं निफ्टीमध्ये शुक्रवारी काय झालं. आता इथून पुढे काय होणार, तर इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला मार्केटचा ट्रेंड आता थोडासा बेरिश झालेला दिसतोय, भले शॉर्ट टर्ममध्ये असेल पण बेरिश झालेला दिसतोय. आपल्याला सेलिंग आलं, इथपर्यंत गेलं, बाउन्स आला, परत खाली जात आहे. हा आता आपल्याला इथे काय एम पॅटर्न सारखा पॅटर्न बनताना दिसणार आहे. म्हणजे इकडून जे बघितलं तर तुम्हाला ही तेजी झालेली होती अशा प्रकारची आणि त्याच्यानंतर आपल्याला असा एम पॅटर्न बनतोय. त्यामुळे आता इथून खाली जात असताना आणखीन खाली जाऊ शकतं. मात्र ह्या वेळेला मी काय करणार आहे, ह्या ज्या लेवल्स बनणार आहेत, ह्या लेवल्स टार्गेट झोन आणि रिव्हर्सल झोन ह्या मी प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या ग्रुपवर देणार आहे. फ्री कोर्सच्या सदस्यांना ह्या लेवल मी फक्त शुक्रवारसाठी दिल्या होत्या आणि त्याचं कारण देखील असं होतं की त्याआधी एक कमेंट आली होती की सर तुम्ही कधी थ्री टार्गेट थिअरीनुसार आपल्याला विश्लेषण करता, कधी तुम्ही रिव्हर्सल झोन टार्गेट झोननुसार करता, तर कधी व्हॉल्यूम प्रोफाईलनुसार करता, मग काहीतरी बरोबर येणारच. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की मी इथे एका वेळेला तिन्ही पद्धतीनं कधीच विश्लेषण करत नाही, एका वेळेला एकाच पद्धतीनं विश्लेषण करतो आणि सर्वात जास्त ॲक्युरेट सिस्टीम जी आहे ती रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनची सिस्टीम आहे. मात्र त्यासाठी मी वारंवार विनंती करून सुद्धा आपण लाईक आणि कमेंटचा जो काही टार्गेट दिलेलं होतं ते पूर्ण करू शकलो नाही. ते जर केलं असतं तर आपल्याला सर्वांना पेड कोर्सच्या सदस्यांबरोबरच फ्री कोर्सच्या सदस्यांना सुद्धा ह्या सर्व लेवलचा फायदा मिळाला असता. मात्र आता ती ऑफर संपून गेलेली आहे, तर त्यामुळे आता सध्या प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांनाच या लेवल दिल्या जाणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. अर्थात त्यासुद्धा काही दिवसांसाठी दिल्या जातील, त्यानंतर त्यांना सुद्धा काही नॉमिनल त्याच्यासाठी चार्जेस भरावे लागणार आहेत. अन्यथा काय होतंय की मी लेवल काढून देतोय, 90-95% त्या लेवल ॲक्युरेट येत आहेत, पण त्याचं जे म्हणावं तसं ॲप्रिसिएशन मला मिळत नाही आहे. तर मला ॲप्रिसिएशन माझ्यासाठी नको असतं, पण इतरांसाठी ते ॲप्रिसिएशन जर तुम्ही कमेंटच्या स्वरूपात दिलं असेल, फीडबॅकच्या स्वरूपात दिलं असेल तर ते मला इतरांना शेअर करता येतं. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जे लर्नर असतात ते मी सांगण्यापेक्षा तुमच्यापैकी म्हणजे आपल्यापैकी कुणीतरी जर फीडबॅक दिला असेल तर त्याच्यावर जास्त विश्वास ठेवतात. तर अर्थात मागचे 2 महिने 14 फेब्रुवारीपासून 14 फेब्रुवारी ते 14 मार्च आणि ते 14 एप्रिल हा जर कालावधी तुम्ही आपल्या चॅनलवरचा बघितलात तर ह्या 2 महिने मी सर्वांसाठी ह्या सर्व लेवल फ्री देत होतो आणि त्याच्यामध्ये अगदी शेवटी शेवटी एकदाच आपलं विश्लेषण चुकीचं ठरलं. म्हणजे मी जे 95% म्हणतोय ते 99.99%, अर्थात तो 2 महिन्याचा छोटा कालावधी होता. आपण जर वर्ष किंवा 2 वर्षाचा कालावधी बघितला तर 90 ते 95% आपलं विश्लेषण ॲक्युरेट येतं आणि 5-10% शक्यता असते की त्याच्यामध्ये कधीतरी ते चुकू शकतं. तर ह्या पद्धतीनं आपण हे विश्लेषण करतोय. आता काय होऊ शकेल तर आता इथून खाली जाण्याची शक्यता आपल्याला जास्त दिसते. ओके, तर ते झोन जे आहेत, टार्गेट जे आहेत ती मी तुम्हाला प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना उपलब्ध करून देणार आहे. तर हे झालं निफ्टीचं. आता आपण काय करूया, निफ्टीचं थोडंसं डेली आणि वीकली टाइम फ्रेममध्ये सुद्धा चेक करूया. त्याआधी मी काय करतो, ही सर्व टार्गेट जी आहेत ही काढून टाकतो आणि त्यानंतर आपण हे सर्व विश्लेषण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये मी आधी ओपन करतोय. वीकली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करत असताना आपल्याला एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे की मी डेली टाइम फ्रेममध्ये <clears throat> sorry daily time फ्रेममध्ये मी ओके ओके तर डेली टाइम फ्रेममध्ये मी ह्या 2 लेवल दिलेल्या होत्या. डेली टाइम फ्रेममध्ये गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो आणि सांगितलेलं होतं की हा झोन जो आहे ना हा आपल्याला रेझिस्टन्स झोन असणार आहे. ह्या झोनला आपल्याला थोड्या वेळासाठी का होईना रेझिस्टन्स फेस करावा लागणार. आणि तुम्हाला आता वीकली टाइम फ्रेममध्ये दिसतंय की इथून वर गेलेलं तर होतं, पण आता खाली येऊन क्लोजिंग झालेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हा झोन जो आहे हा पूर्वी इथे आलं आणि वर गेलं, खाली गेलं. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर थोडंसं तुमच्या लक्षात येईल की इथेपर्यंत आलं आणि त्यानंतर खाली गेलं. परत तुमच्या लक्षात येईल की इथपर्यंत आलं, खाली गेलं. म्हणजे ह्या झोनमध्ये रेझिस्टन्स फेस करावा लागतोय असा पूर्वीचा अनुभव होता. ह्या वेळेला सुद्धा थोडाफार रेझिस्टन्स तरी फेस करावा लागेल असा माझा अंदाज होता आणि त्यानुसार आपण इथे बघू शकता की रेझिस्टन्स फेस करावा लागतोय. ही जरी इथे आपल्याला कॅन्डल दिसते, ही ग्रीन कॅन्डल असली तरी ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे. जर हा लो ब्रेक झाला म्हणजे शुक्रवारचा लो येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर पुन्हा एकदा छोटंसं सेलिंग आपल्याला होताना बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारचं आत्ता आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये चित्र दिसतंय. बाकी जर तुम्ही वीकली टाइम फ्रेम बघितली तर तुमच्या लक्षात येईल मागचे 2 आठवडे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं तेजी झाली. या आठवड्यात सुद्धा तेजी झाली. आपण अजूनही मागच्या आठवड्याच्या हायच्या वरच क्लोजिंग दिलेलं आहे, पण आत्ता थोडंसं आपल्याला लक्षात येतंय की थोडंफार प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि जिओ पॉलिटिकल सिच्युएशन, भारत पाकिस्तानची जी सिच्युएशन आहे त्याच्यामुळे सुद्धा मार्केटमध्ये थोडंसं आणखीन सेलिंग येऊ शकतं. फार मोठं येईल असं आत्ता वाटत नाहीये, पण येणाऱ्या काळ आपल्याला ठरवेल आणि त्या लेवल्स तुम्हाला योग्य त्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून दिल्या जातील. तर हे झालं निफ्टीचं वीकली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. डेली टाइम फ्रेममध्ये मी ह्या लेवल कशा काढून दिल्या होत्या हे तुम्हाला मी सांगितलेलं होतं आणि आपल्या सर्वांना आपल्या FreeCourse च्या ह्या दैनंदिन विश्लेषणाच्या मालिकेमध्येच ह्या लेवल दिलेल्या होत्या. इथे तुमच्या लक्षात येईल की ह्या ठिकाणी रेझिस्टन्स झालाय, ह्या ठिकाणी रेझिस्टन्स झालाय, ह्या ठिकाणी रेझिस्टन्स झालाय आणि म्हणून हा झोन आपण काय म्हणून दिला होता, रेझिस्टन्स झोन म्हणून दिलेला होता. आणि तिथेच आपल्याला रेझिस्टन्स घेऊन आपल्याला थोडासा हाय झाला आणि परत किंमत खाली येताना बघायला मिळते. तर अशा वेळेला आपल्याला थोडं सावध राहणं आवश्यक आहे. तर माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की निफ्टीमध्ये बरेच दिवस मागच्या 1-2 आठवड्यामध्ये तेजी झाली होती. या आठवड्यामध्ये थोडीशी ती तेजी झाली आहे, पण थोडी हळू झाली आहे, थोडंसं पॉज झालंय, वरनं थोडंसं सेलिंग जास्त आलंय. तर अशा वेळेला थोडं सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, बँक निफ्टीच्या अनालिसिसकडे जाऊया. त्यासाठी मी काय करतो, पुन्हा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्येच हा चार्ट ओपन करतोय आणि आता बँक निफ्टीसाठीचा बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीमध्ये आपण ज्या लेवल दिल्या होत्या या लेवल तुमच्या लक्षात असतील तर ही जी लेवल होती ही पहिलं टार्गेट होतं, हे दुसरं टार्गेट होतं, हे तिसरं टार्गेट होतं आणि हे चौथं टार्गेट होतं. मी तुम्हाला सांगितलं होतं की एकदा दुसऱ्या टार्गेटच्या खाली टिकायला लागलं की त्यानंतर सेल ऑन राईज असं होणार, बरोबर. त्यानंतर एक बाउन्स सुद्धा येऊ शकतो आणि मग आपल्याला सेल ऑन राईज अशा प्रकारचं निफ्टी आणि बँक निफ्टी होताना बघायला मिळू शकेल. ज्या वेळेला ह्या सर्व टार्गेट अचीव होत होत्या त्यावेळेला मी प्रीमियम ग्रुपमध्ये आणि पेड कोर्सच्या सदस्यांना याची माहिती दिलेली होती की सध्या दुसरं टार्गेट मोडलेलं आहे, तर त्यामुळे आता सेल ऑन राईज असं होणार, त्यामुळे बाउन्स जरी आला तरी त्याच्यामध्ये पुन्हा सेलिंग होऊ शकतं. आणि आपण इथे चेक करू शकता की इथून जो बाउन्स आला वरपर्यंत त्यानंतर पुन्हा सेलिंग होताना दिसतंय. आणि आता इथे रिव्हर्सल झोन, टार्गेट झोन जे काय बनतील ते आता प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना उपलब्ध उद्याच्या दिवशी करून देण्यात येतील. तर आता इथे बघा, इथे 3 टार्गेट आली आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपली एक थेअरी आहे. काय थेअरी आहे? पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते. दुसरं टार्गेट जर आलं तर दुसऱ्या टार्गेटला आपल्याला फार महत्त्व असतं, कारण इथूनच जर रिव्हर्सल झालं असतं तर मग बाय ऑन डिप्स असं आपल्याला बँक निफ्टीमध्ये होताना बघायला मिळालं असतं. म्हणजे काय, तर थोडंसं सेलिंग जरी आलं तरी सेलिंग नंतर आपल्याला पुन्हा एकदा वरच्या बाजूला तेजी होताना बघायला मिळाली असती, बरोबर. पण आता एकदा दुसऱ्या लेवलच्या खाली टिकलं की मग काय होतं, तिसरं टार्गेट येण्याची शक्यता असते आणि तिसरं टार्गेट आलं की त्यानंतर मात्र, आणि त्याच्या खाली टिकलं तर चौथं टार्गेट. तिसऱ्या टार्गेटच्या इथेच आपल्याला लक्षात येईल की इथे आपल्याला ट्विझर बॉटम पॅटर्न बनलेला आहे आणि त्याच्यानंतर बाउन्स आलाय, बरोबर. तर त्यामुळे तिसऱ्या टार्गेटच्या इथेच ट्विझर बॉटम पॅटर्न बनल्यामुळे एक बाउन्स आला आणि हा बाउन्स सुद्धा आपल्याला काय सांगतोय, सेल ऑन राईज सांगतोय आणि त्याच्यानंतर आपल्याला सेलिंग होताना बघायला मिळतंय. तर माझ्या मते आता तुम्हाला पूर्ण विश्लेषण लक्षात आलं असेल, कशा प्रकारे आपण आधीच केलं होतं, कोणत्या लेवल्स दिल्या होत्या आणि आपल्या लेवलला किती परफेक्ट पद्धतीनं यानं आपल्याला टच केलेलं आहे. तर आता इथे आपण काय करणार आहे, इथे आपण ह्या सर्व लेवल्स काढून टाकतोय मी आणि आपल्याला आता बँक निफ्टीचं अनालिसिस वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये करायचं आहे. तर त्यासाठी आधी मी वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतो. वीकली टाइम फ्रेममध्ये ह्यासाठी ओपन केलं आहे की आता आपल्याला इथे काही गोष्टी लक्षात येतील. आता मी थोडंसं झूम आउट केलं आहे. इथे तुमच्या लक्षात आलं असेल की आत्तापर्यंतचा जो लाईफ टाईम हाय होता हा साधारण सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान इथे लागलेला होता मागच्या वर्षी आणि त्यानंतर आपल्याला ही लेवल तयार झाली होती. त्याच्या आधी परत एकदा इथे वर जायचा प्रयत्न झाला, मात्र आधीच सेलिंग आलं, बरोबर. मात्र ह्या वेळेला वर जात असताना आपण ह्या लेवलपर्यंत पोहोचलो होतो. इथे मी काय सांगितलं होतं, जनरली अशी लेवल जेव्हा ब्रेकआउट होते तेव्हा ब्रेकआउट झाल्यानंतर एक हाय बनवते आणि हाय बनवल्यानंतर आपल्याला तिथून पुढे एकदा सेलिंग बघायला मिळतं आणि ही लेवल टेस्ट करायला किंमत खाली येऊ शकते. ह्या लेवलच्या आसपास कशा पद्धतीनं मुवमेंट होणार हे जर आपल्याला लक्षात आलं तर मग इथून पुढे आपण काय करू शकतो की जर इथून पुढे बाउन्स आला आणि वरच्या दिशेनं जायला लागलं तर मग आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की इथून पुढे खाली येऊन जर वर जातंय तर मग आपल्याला हा ब्रेकआउट टिकाऊ असेल असा त्याचा अर्थ आहे. मात्र जर इथून खाली यायला लागलं तर मात्र हा ब्रेकआउट थोडासा फॉल्स ब्रेकआउट होता असं आपल्याला म्हणावं लागेल. तर येणाऱ्या आठवड्यात आपल्याला हे सर्व लक्षात येईल. सध्या काय चित्र दिसतंय, सध्या आपल्याला टॉपला नवीन लाईफ टाईम हाय बनवल्यानंतर एक शूटिंग स्टार कॅन्डल दिसते जी आपल्याला अतिशय रिस्की आहे. इथे बघा, जेव्हा हाय बनवला होता तेव्हा सुद्धा शूटिंग स्टार कॅन्डलच पुढच्या आठवड्यात, म्हणजे ज्या आठवड्यात आपल्याला हाय बनला होता, मी थोडंसं इथे काढतोय, ज्या वेळेला हाय बनला होता शूटिंग स्टारच कॅन्डल बनली होती आणि त्यानंतर सेलिंग आलं होतं, बरोबर. इथे सुद्धा तशीच शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आपल्याला दिसतेय. तर त्यामुळे आता थोडं सावध राहणं आवश्यक आहे. ह्या कॅन्डलचा लो ब्रेक होतोय का कदाचित सोमवारी, याचा अर्थ काय आहे की गॅप डाऊन ओपनिंग होईल आणि गॅप डाऊन ओपन झालं तर मग कुठपर्यंत सेलिंग होऊ शकतं, काय होऊ शकतं, ह्या ज्या काही लेवल्स आहेत आणि कुठे रिव्हर्स होऊ शकतं, ह्या सर्व लेवल्स मी प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये उपलब्ध करून देणार आहे. पण आता एक गोष्ट तर तुम्हाला लक्षात आली की आता थोडंसं सेलिंग होण्याची शक्यता वाढलेली आहे, बरोबर. आणि त्यासाठी आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. म्हणजे काय झालंय, प्राइस ॲक्शन तशी तयार झाली आहे आणि आपल्याला जिओपॉलिटिकल सिच्युएशन भारत आणि पाकिस्तानमधली तुम्हाला माहितीच आहे, तर त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी दिसून येत आहेत. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलं तर हा लाईफ टाईम हाय जो बनलेला होता त्यानंतर ती लेवल मी इथे काढून ठेवली आहे. मी इथे सुद्धा सांगितलं होतं काय होईल, इथनं एक ब्रेकआउट येईल, ब्रेकआउट आल्यानंतर काय होणार, एक हाय बनणार, हाय बनल्यानंतर काय होणार, लेवल टेस्ट करायला किंमत खाली येणार, बरोबर लेवल टेस्ट करायला किंमत खाली आलेली आहे. आता जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर इथे तुम्हाला डेली टाइम फ्रेमवर दिसतंय की लेवल टेस्ट करायला किंमत खाली आली आहे. आता दोनच शक्यता आहेत. एक शक्यता म्हणजे ह्या लेवलचा सपोर्ट घेऊन जर किंमत वरच्या दिशेनं जायला लागली, ज्याची शक्यता थोडीशी कमी आहे, तर आपल्याला पुन्हा एकदा तेजी बघायला मिळू शकते आणि मग एक नवीन लाईफ टाईम हाय सुद्धा बनू शकतो. मात्र जर इथून किंमत खाली यायला लागली तर थोडंसं प्रॉफिट बुकिंग वाढण्याची शक्यता आहे आणि किंमत खालच्या दिशेनं येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर आपल्याला पूर्वीच्या लाईफ टाईम हायची जी लेवल होती त्याच्या खाली टिकायला लागलं तर सेल ऑन राईज होऊ शकतं, त्याच्या वर टिकायला लागलं तर बाय ऑन डिप्स होऊ शकतं. ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे आणि ह्याच्यानुसार आपल्याला इथून पुढच्या कालावधीमध्ये निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये मुवमेंटनुसार विश्लेषण करता येणार आहे आणि त्या विश्लेषणाच्या आधारे तुम्ही तुमच्या स्वतःच्या विश्लेषणाच्या आधारे आणि ज्याच्यावर मी सांगितलेलं हे जे विश्लेषण आहे हे फाउंडेशन म्हणून वापरून तुम्ही तुमचं विश्लेषण करू शकता आणि त्या आधारे तुम्ही Trading चा विचार करू शकता. ओके, निव्वळ मी सांगतोय ह्या बेसिसवर कुठलाही ट्रेड घ्यायचा नाहीये, इनिशिएट करायचा नाहीये, हे मात्र लक्षात ठेवा. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममधील विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि काही महत्त्वाची सूचना आपल्याला सांगायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे, जर आपण Share Market Marathi परिवारात नवीन असाल आणि आपल्याला जर व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा फेसबुक ह्या ग्रुप जॉईन करायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहिली सूचना तीच आहे की व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ आपल्या या ग्रुपला जॉईन करू शकता आणि Share Market Marathi परिवारात जॉईन व्हाल. त्यानंतर Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे ते तीन प्रकारे दिलं जातं. पहिली मेथड आहे फ्री कोर्सची, दुसरी मेथड आहे प्रीमियम ग्रुपची, ही झाली दुसरी मेथड, आणि तिसरी मेथड आहे ती म्हणजे पेड कोर्सची. तर अशा प्रकारे आपण Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर तीन लेवलमध्ये शिक्षण देतो. फ्री कोर्समध्ये तुमच्याकडनं काहीही कमिटमेंटची आवश्यकता नाही. कोणीही FreeCourse असे दोनच शब्द टाईप करून जर व्हॉट्सअप मेसेज केला तर आपले शेअर मार्केट मराठीचे जे तीन फ्री कोर्सेस आहेत त्या तीन फ्री कोर्सेसच्या सर्व लिंक तुम्हाला शेअर केल्या जातील. तुम्ही जर फ्री कोर्सचे सदस्य असाल आणि जर आता तुम्हाला असं वाटतंय की प्रीमियम ग्रुप जॉईन करावा तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा मेसेज व्हॉट्सअपला ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती सांगितली जाईल. आता तुम्हाला फ्री कोर्स, प्रीमियम ग्रुप ह्या दोन्ही ठिकाणी तुम्ही जर समाधानी असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की शेअर मार्केट मराठीचे जे पेड कोर्सेस आहेत त्याच्यासाठी ॲडमिशन घ्यायची, तर त्याच्यासाठी तुम्ही पेड कोर्स असा एक दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्याच नंबरवर पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेसविषयी अधिक माहिती सांगितली जाईल. तर हे झालं आपल्याला Share Market Marathi ह्या फॅमिलीमध्ये कसं सामील व्हायचं त्याची माहिती. त्यानंतर आपल्या तीन वेगवेगळ्या ज्या लेवल आहेत त्याची माहिती. शेवटची माहिती मी तुम्हाला सांगतो. आपला जो एक मेगा कोर्स आता लॉन्च होणार आहे तो आहे ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित तो कोर्स आहे आणि आपण ज्या रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन काढतो त्याचाच एक पार्ट आहे. ह्या कोर्समध्ये त्या सर्व गोष्टी शिकवल्या जाणार आहेत आणि मला 100% गॅरंटीनं हे सांगायचं आहे, खरं म्हणजे मार्केटमध्ये अशी गॅरंटी सांगायची नसते, पण तरीसुद्धा आपण असं म्हणूया की 99% गॅरंटीनं मला असं सांगायचं आहे की ह्या कोर्स केल्यानंतर तुम्ही सुद्धा रिव्हर्सल आणि टार्गेट झोन अगदी सहजगत्या काढू शकता आणि त्याच्या आधारे 90 ते 95% इतकी ॲक्युरसी देणाऱ्या लेवल्स आणि मार्केटची दिशा आपल्याला आधीच ओळखता येते. जर तुम्हाला हा कोर्स करायचा असेल तर त्याची माहिती लवकरच आपल्याला ग्रुपमध्ये सांगितली जाणार आहे. तर हे झालं Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवरील आजच्या ह्या व्हिडिओचं विश्लेषण. आज हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता. कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यावर तो कसा वाटला, काही सूचना, प्रश्न, शंका असतील तर त्या कमेंटमध्ये टाईप करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.